तुम्ही I hope तुम्ही खूप छान मस्त आणि मजेत असाल.
पैसे
तर माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
ये मला एक पप्पी दे.
तर मी आता दाखवते आमची भीम जयंतीची
मी कॉपी नाही देणार.
दे ना.
शॉपिंग. तर भीम जयंतीची शॉपिंग ही सगळी माझ्या पप्पांनीच केली आहे आमच्या सगळ्यांसाठी. तर चला सुरू करते भीम जयंतीच्या शॉपिंगला. सुरुवातीपासून आजीपासून सुरुवात करते.
चिवा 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 चिवा
तर ही बघा, ही माझ्या आजीला घेतली आमच्या पप्पानी.
चिवा. चोर आया.
ही माझ्या आजीला घेतलेली आहे.
कुठून करायचं?
खूप तिला असं म्हणजे कसे पण आणू पण तिला सॉफ्ट साडी पाहिजे, एकदम एकदम सॉफ्ट पाहिजे. लुगडं घेतलं पण ती लुगडं नाही बोलली, तिला ही साडी घेतली.
मला
यायले ना बाबू.
चोर आया,
तर ही माझ्या आजीची साडी आहे.
चोर आया. ढिंगी केले पेले पेले पेले.
योगेश लय मस्ती करते गावाला आले की. हा ड्रेस हा योगेशचा खूप मस्त असा आहे योगेशचा ड्रेस पण.
ए मेरे बाला चोर आया, मारा चोरी दादा को.
तर हा बघा, हा योगेशचा कोट आहे, हा योगेशला घेतला.
योगेश बीगेश कोण ये इधर? योगेश क्या करता है?
ही साडी आईला,
योगेश मारता है बंदूक दादा को.
चंद्रकोर आता नवीन आली ना, तर ही आईसाठी घेतली आहे.
योगेश करता है, खेलता है, रोज दादा से मस्ती करता है.
ही आईची माझ्या खूप मस्त आहे चंद्रकोर एकदम भारी,
तेरे से तेरे से मेरा जीवन है.
कपडा पण खूप छान आहे. ही आईला घेतली, ही आईची, ती आजीची, ही आईची. तुमचे ड्रेस कुठे गेले रे? हे हे माझ्या पप्पाला एक घेतला शर्ट, एकदम याच्यातलं काय रामराज काहीतरी चांगली क्वालिटी आहे.
टाइगर.
तर हा माझ्या पप्पाला शर्ट घेतला,
रामराज.
रामराज रामराज कंपनीचं शर्ट घेतले. आणि ही माझी साडी,
No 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 no.
ही माझी साडी आहे. ही मला माझ्या मोठ्या बहिणीने घेतली. सगळ्यात महाग हीच साडी आहे, ही माझ्या मोठ्या बहिणीने घेतली मला. त्याच्यावरचं ब्लाऊज शिवण्यासाठी तिने घेतली.
दादी काय करायचंय आता?
हे आमच्या मुलाचे ड्रेस सगळ्यांचे. हा एकाचा, हा मधल्याचा आहे, हा मोठ्याचा आहे. हे बघा, त्यांनी किती सुंदर असं व्हाईट कलरचं शर्ट घेतलंय. त्याचं आणि त्याच्या काकाचं सेम आहे, सेम. तर हा आमच्या मोठ्या बाळाचा.
हे आमच्या मोठ्या बाळाचा आणि ह्या लहान बाळाचा, लहानामध्ये मधला आहे ना त्याचा, अमरचा. हा तो जरा फॅशनेबल आहे म्हणून त्यांनी फॅशनेबल घेतलाय. थोडासा ते फॅशनेबल आहे, त्याला आवडतं फॅशनेबलचं, म्हणून हा घेतलाय. आणि हे त्या दोघांच्या बनेली आहेत. योगेशला हे हे त्यानं घेतलं, हे टी शर्ट साधं. त्याला दोन ड्रेस घेतले तर, आणि हे पप्पाला रुमाल घेतलाय. आणि ही साडी माझ्या बहिणीची मोठ्या, आणि छोट्या बहिणीची पण खूप छान आहे, पण ती गेली याला, काय म्हणतात, तिला ब्लाऊज आणायला गेली, त्यामुळे त्या ती साडी मी दाखवू शकत नाही.
कारला आहे म्हणून येईन टाकून द्यायली. वाकडं तिकडं असल्यावर टाकून देते का? काय?
मी नंतर सांगते तुम्हाला ती साडी. तर ही आहे मोठ्या बहिणीची साडी आणि मोठ्या बहिणीची साडी. आणि काकाचा ड्रेस कुठे रे?
काकाचा ड्रेस इथं.
दे बरं. ते नाही रे, नवीनवाला तिथं ठेवलाय का बघ बरं.
जाय दादा बघून ये.
हा, आणि हा काकाचा ड्रेस, हा पण त्यांनीच घेतलाय, फक्त आम्ही तिकडून आणलाय, तिकडून आणलाय हा मी पप्पांनीच घेतलाय. हा तुमच्या भाऊजीचा ड्रेस. तर अशी आहे आमची भीम जयंतीची शॉपिंग. सगळा खर्च माझ्या पप्पांनी केला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आमची शॉपिंग नक्की कमेंटमध्ये सांगा.